हृदयात असावं प्रेम, प्रेमात असावी निष्ठा, निष्ठेत असावी कृती, कृतीत असावी कला. सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा यांचा आनंद आहे मला. तुमच्यामुळे जंगल विला आहे छान शान, माझा आशीर्वाद हा तुमचा सन्मान. तर thank you so much ताई. साधना देशमुख या ताईंनी खूप सुंदर अशी एक कविता लिहून पाठवली होती. तर पूर्ण जंगल विलाचा परिवारातर्फे तुमचे अगदी मनपूर्वक आभार मानतो आम्ही की खूप सुंदर अशी कविता तुम्ही आमच्यावरती लिहिली. हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज सकाळ सकाळ आमचे हानीसाहेब बाहेर आले होते. स्वीटीच्या भीतीवेनं आजकाल त्यांनी बाहेर यायचं बंद केलं आणि थंडी पण फार सुटलेली आहे, त्याच्यामुळे ते आजकाल बिळातच राहतात. तर चला सकाळ सकाळ म्हटलं आज झाडू मारून घ्यावं बाल्कनीमध्ये वरती आणि मस्त सगळीकडे छान असं हलकं हलकं धुकं पडलेलं आहे.
नाही दिसणार इथून एवढं झूम केलं तरी दिसतंय ना.
हा हाय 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 बघ पळतय, बघ पळतय.
हा, झाडू मारता मारता पहा हरिण दिसलं आणि पूर्ण बघा जनावरांचा समोरून कळप येऊ राहिला गाया म्हशींचा तरी.
कुठे कुठे
हे बघा इथं
हम्म.
कुठे दिसत आहे?
तू बोटान दाखवलं थोडं दिसणार स्वाती व्हिडिओ, तू बोटान दाखवती.
कुठे ते का ते का रे?
गेलं गेलं ते बघ तिकडे पळतंय बघ,
गेल्या.
कुठे पळत आहे?
बघ ते गाय आणि ते तिथे आहे ना त्यांच्यावर.
तर आता झाडू मारता मारता हरिण मला तर दिसलं जवळून, खूप लांबपर्यंत गेलं कॅमेरा आणूस तर, आणि झूम केल्याच्या नंतर ते व्यवस्थित असं दिसत नाही. तर रोजचंच आहे हे, मोर, हरिण, लांडगे, कोल्हे सगळं काही डोंगरावरनं दिसतं आम्हाला. त्याच्यानंतर आहे ना हे स्टँड पहा, मला बऱ्याच ताई म्हटल्या की ताई तू म्हणजे व्यवस्थित नाही लावलेलं, पण त्या स्टँडला आहे ना जागाच दिलेली नाही आहे. डॅमेज पीस आलाय की मला तेही कळेना, कितीही प्रेस केलं तरी पण ते स्टँड म्हणजे तसंच आहे. एका ताईंनी ना दोन तीन वेळा कमेंट केली की ताई तू व्यवस्थित लावलेलं नाही आहे, पण इथं जे ते थ्रेड दिलेले आहेत ना, म्हणजे जे होल दिलेले आहेत छिद्र, ते तसेच आहेत. किती दाबलं ना ते दोन मिनटं राहतं आणि लगेच खाली पुन्हा सटकून येतं. मग डॅमेज पीस दिला आहे की काय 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 माहीत नाही. त्याच्यामुळे आम्ही खालनी पुन्हा बाल्कनीमध्ये वरती आणलं आणि फक्त टॉवेल वगैरे सुकवण्यासाठी ठेवलं इथे. तर दुसरं काही लावण्याची त्याची ट्रिक असेल तर मला नक्कीच सांगा, मी नक्की ट्राय करते. किंवा माझ्या लावण्याकडनं काही चुकलं असेल तर ते पण प्लीज सांगा ताईंना, कोणाला माहिती असेल तर. जसं की ज्या ताई आपले डेली ब्लॉग बघतात त्यांना तर माहितीच आहे, मेशोवर मी हे मागितलं होतं साडे तेराशे रुपयाला. स्ट्रॉंग आहे पण हे असं खाली झुकतं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय.
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आता आज सुट्टी आहे सगळ्यांना, ते सगळ्यांनाच माहिती आहे आज आजचा दिवस आहे मतदानाचा. तर आम्ही तिकडंच निघालो, ताई मी आणि अक्का. ध्रुव बाळ पण येतंय. ध्रुव रुद्र आज खालच्या घरी गेलेले आहेत, कारण कालपासून आहे ना, काल दुपारपासून लाईटीचा एवढा प्रॉब्लेम झाला आहे ना की इन्व्हर्टर पण पूर्ण उतारलाय आणि लाईटच नाही आहे. आणि त्यातली त्यात मोबाईल पण सगळे स्विच ऑफ झाले त्यांना. आज त्यांची सगळ्यांची मीटिंग होती मोबाईलवरती, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं खाली जाऊन बसा तुम्ही, तिथंच बसले सकाळपासून जाऊन. त्याच्यामुळे हा एकटाच खेळतोय आज. वय रे, तो पण चाललाय आमच्या संगत आता.
हम्म एकटा खेळल्यावर रडत नाही, तसे लय भांडणं करतात ते. चला गाडी आली न्यायला पटकन.
हम्म तिघ सोबत असलं ना लय भांडणं करते.
कोणाची गाडी आली?
हम्म तरी पण किती वाजलेत आता?
आपला गाडी आली ना.
बारा वाजले ना. आज रोशनी बाईनी पण सुट्टी मारली आमच्या, त्याच्यामुळे आज दोघींनी आवरलं पटापटा सगळं काम. आणि आता म्हणलं आवरून देऊ.
आपलं मस्त दहालाच आवरलंय, साडे पावणे दहालाच.
हा आम्ही तसं ती असल्यावर उलट मग बारा साडेबारा होते तिला आवरस तर.
एक होते कधी कधी. आमचं दहाच्या आतच सगळा पडदा फिनिश आमचं सगळ्या कामाचा, पावणे दहालाच.
तसं आम्ही आवरलं पटापटा. आज सुट्टी होती तरी पण आवरलंय लवकर आता.
एकाच घंट्यात नऊला साडेआठला लागलो कामाला, एक दीड घंट्यात तर सगळं आवरलं आपलं.
हम्म. हा सीताफळ तर सगळे पिकून खाली पडलेत, कस काय ग? रोग आणि झालं तर काय काही?
रोगाने नाही आपण पाहिलंच नाही, ते पानात होते, आता काळे झाल्यावर दिसायला लागले.
हा शेवग्याचे फुलं पण लय पडायला लागलेत.
आपण बघलो आणि ते आल्यापासून लक्षच नाही ना दिलं, म्हणून त्यांच्यावरच सोडलं.
हा फुलं किती पडलेत बघ ना.
चल चल चल, ते मामा आहेत, चल बस जाऊन चल.
आलो इथं मतदान करायला आणि आम आमच्या लाडक्या जाऊबाई आमच्यासाठी थांबल्या होत्या. म्हणल्या तुम्ही तर मतदान नाही करणार आम्ही. पोरांना घ्यायला आलो होतो, आता मतदान करून आलो आणि पोरांना घ्यायला आलो. त्यांना म्हणलं चला आता घरी, लाईट आलेली आहे घरी. आणि तिथं गेल्यानंतर मग मीटिंग अटेंड करा म्हणलं. चला निघा. चप्पल कुठे? हाय चप्पल.
नाही.
खरंय खरंय बाबा तुमचंच. किती मोबाईल लावले होते तुम्ही मोबाईल?
घरच्यांना
इकडं खाली ते जवळजवळ तीन ते चार मोबाईल घेऊन आलते, विथ पॉवर बँक, सगळे चार्जर घेऊन आलते, सगळे लाव लावून दिले होते सगळीकडे.
है ना?
आता आली पण तरी सगळी लाईट नाही आली, अर्धीच आली.
हम्म
ध्रुव तू कोणाला दिलं मत?
वोटिंग कोणला केलं तू? वोटिंग कोणला केलं? फटाकड्यावाल्या मामाला? हा म्हणतोय तू.
म्हणतोय देव. अय हिरो हिरोईन, जंगल विलाची हिरो हिरोईन चंदन कस्तुरी. अय अय बर चालले मी, चालले. काय बनवायचं?
पावभाजी.
हा भूक लागली न पावभाजी बनव. आता पावभाजी बनत असती का वय?
हा, बटाटा आहे ना आपल्याकडं.
कस काय बना मग? बटाटा असला मग लगेच पावभाजी बनती का? बाकीचं सामान हा कुठे?
आहे ना याच्यात.
ते म्हणतोय पावभाजी बनवायची, काय करायचं मग?
ए बाई ध्रुवा, मी भाजी बनवीन पण पाव कुठून आणायचे आता? संध्याकाळी बनवू.
हम्म
होय ध्रुवा? नाही ते ठेवून दे दादू, ते नको घेऊ. ते डॅडाच आहे, डॅडाच आहे, काहीच नाही तुला दाखवते मी, पण ते आपल्या डॅडाच आहे, ते घेऊन ये.
याच्यात काय आहे? दाखव.
नाही काहीच नाही,
त्याच्यात होतं ना ते पिस्ता आणि ते तू खाल्ले ना.
ते काढून कॅन्डल आहे त्यात, कॅन्डल नाही ते नाही डॅडा खाऊ ते.
ध्रुवा, तू नुसता घेऊन बसतो ना पॉपकॉर्नची बरणी, तुला किती वेळा दिवसात ना किती वेळा द्यायची करून? हा नाही म्हणलं तरी लगेच मुंग्या बिंग्या काही नाही, आता नाही करायच्या, संध्याकाळी पाच वाजता.
मुंग्या आहे मुंग्या. आता करायचंय, आता करायचंय.
साहेब इथंच उभे आहेत बघा, पॉपकॉर्न करायचं असले हो की असं चालतं दिवसभर त्याचे ते पॉपकॉर्न आणि तो
त्याला ना ते बघ म्हणजे खाण्यापेक्षा ना त्याला बघण्यात जास्त मजा आहे. जे किती फटाकड्यासारखा आवाज येतो ना ते फटफट, ते त्याच्यामुळे ते नाद करतो.
आणि ते उभाच राहतो बघायला.
वाव, कशाचा वाव.
लय वास येतोय.
छान वाजतं ना.
ते बनवते ते डब्बे डब्यात म्हणे ते उतरलं ते कशाने बनवत?
काय ते ते कॉर्ननी बनतं बाळा, कॉर्ननी, कॉर्न जे असतात ना त्यांनी बनते पॉपकॉर्न.
हा, ते नाही काय मग आपल्याकडे आहे का?
हम्म आपण आणू ना मार्केटमधून.
आहेच ना.
हम्म
तर पाहता ना आपल्याकडे ह्या दोन तीन डिझाईन आहेत ना, दोन डिझाईन पुन्हा रिस्टॉक झालेला आहे. तर तुमच्या इतक्या छान प्रतिसादामुळे आणि जसजसं आपण डिझाईन रिस्टॉक करतोय ना तसं तसं तुम्हाला ते कमी रेट करून मिळणार आहे. तर आता मागच्या प्राईजमध्ये आणि ह्या प्राईजमध्ये कम्पेअर टू बराचसा फरक आहे आणि अजूनसुद्धा पुढं प्राईज कमी होणार आहे. तर ही सुंदरशी डिझाईन. त्यानंतर पहा ही पट्टीमधली डिझाईन, जास्त वेळ घेणार नाही, फक्त एक पाच दहा सेकंद. पट्टीमध्ये सुद्धा ह्या मोठ्या शिंपल्यांमध्ये आपल्याकडे पुन्हा रिस्टॉक झालेला आहे. त्यानंतर खूप जास्त व्हायरल झालेलं हे मंगळसूत्र, जे की ऑफिस वेअर डेली यूज करण्यासाठी सिम्पल यूजमध्ये आहे, दोन साखळ्या आणि शिंपल्यांमध्ये. ज्यांना ऑर्डर करायचं असेल वरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती मेसेज करून ऑर्डर बुक करू शकता. त्यानंतर चला आपण पाहूयात आज म्हणजे मी फुटाणे बनवणार आहे. थोडेसे ध्रुव फुटाणे खायची हट्ट करत होता, जिद्द करत होता आणि फुटाणे नेमकं संपले होते. तर फुटाणे बनवायला काय आहे की घरच्या घरी सुद्धा आपण बनवू शकतो, खूप सुंदर असे, खूप छान मार्केटमधल्यासारखे फुटाणे बनवायला जर थोडासा मोठा साईजचा हरभरा घेतला ना ते एकदम मार्केट स्टाईल फुटाणे होतात. आता घरात जे आहे तर मी तेच घेतलेले आहे. मीठ घ्यायचं आहे आपल्याला, मीठ कढईमध्ये मी तापायला ठेवले. फुटाणे हे व्यवस्थित असे धुवून घेणार आहे एकदम स्वच्छ, म्हणजे त्याच्यावरची जी पण कुठं केमी पावडर वगैरे कालवलेली असते ना ती निघून जाते. आता स्टोअर करण्यासाठी शक्यतो पावडर किंवा मग मिरची, लिंबाचा पाला असं काही कालवून आम्ही ठेवतो. तर मग आता धुवून घेतले चोळून चोळून आणि चाळणीमध्ये एक पाच मिनटं पाणी निथळण्यासाठी मी ठेवून देत आहे, जेणेकरून यातलं सगळं पाणी निघून जाईल. अगदी मार्केटमधले जे पिवळे फुटाणे असतात हळदीचे ते सुद्धा आपण याच्यापासून करू शकतो आणि छान होतात. घरच्या घरी जर कधी इन्स्टंट बनवायचे असले ना तर बाहेरून आणायची काही गरज नाही, आपण करू शकतो. तर हे पहा मीठ चांगलं तापू द्यायचं. आता फुटाणे बनवण्याची एक ट्रिक काय आहे की ज्यावेळेस मी पहिल्यांदा ट्राय केलं ना त्यावेळेस मी जास्त तापू दिलं नव्हतं मीठ आणि मग फुटाणे व्यवस्थित माझे फुटले नाही. तर मीठ एकदम कडकडीत आपल्याला गरम पाहिजे आणि गरम मिठामध्येच आपल्याला हे ओले जे आहेत ना हरभरे ते टाकून द्यायचे. म्हणजे पाच मिनिटं आपण पाणी ड्रेन व्हायला ठेवलं होतं, पण ते तरी थोडे थोडे ओले राहतात. ते पहा अशा पद्धतीने याच्यात मी टाकून दिलेत आणि कंटिन्यू मोठ्या गॅसवरती याला आपल्याला हलवायचे. आता बऱ्याच ताईंना माहिती असेल की हे मीठ आपण परत रियूज करू शकतो ज्या करत असेल ते. आपण काही ताईंना असं वाटेल की मिठाचं मग एवढं फेकून द्यायचं का, तर नाही, हे मीठ तुम्ही परत पुन्हा हेच फुटाणे भाजायला किंवा मग बदाम काजू भाजायला किंवा मग मार्केट स्टाईल शेंगदाणे भाजायला खारे शेंगदाणे वापरू शकता. हे मिठाचाच डब्यामध्ये भरून ठेवलं ना त्याला आपल्याला परत पुन्हा रियूज करता येतं. तर मोठ्या गॅसवरती हे फुटाणे आपल्याला कंटिन्यू हलवत मी म्हणजे भाजून घेते. पहा फटफट असे फुटतायत सगळे, अगदी एक एक फुटाणा असं साईडला होतंय, त्याच्यावर जे छिलका आहे ते. तर मोठा गॅस जर नाही केला ना तर मग ते फुटणार नाही, जळणार आणि न जळताच ते फुटणार, म्हणजे हरभरा डायरेक्ट जागेवरती काळा होणार आणि मग ते व्यवस्थित फुटले जाणार नाही, फुटाणे होणार नाहीत. ते पहा मी चाळणीने आहे ना आता हे मीठ सगळं खाली गाळून घेतलंय, म्हणजे मीठ सुद्धा त्याच्यावरती राहत नाही. जरी आपण ओले जरी फुटाणे त्याच्यामध्ये टाकलेले असले ना की ते जेवढं घ्यायचं तेवढंच घेतं आणि बाकीचं मीठ सगळं सोडून देतात ते हरभरे. तर पुन्हा हे मीठ परत मी कढईत टाकलंय. आता हे मीठ परत पुन्हा मी मोठ्या गॅसवरती छान असं भाजून घेणार, म्हणजे त्याच्यामध्ये एकदम तापलेलं पाहिजे, ते एकदम गरम तापलेलं पाहिजे. मीठ जर तापलेलं नसलं ना तर फुटाणे अजिबात फुटणार नाहीत. जसं अगोदर पण सांगितलं, मीठ कडक कडक तापलेलं आपल्याला हवंय. पुन्हा त्याच मिठामध्ये मी पुन्हा थोडे थोडे फुटाणे टाकून भाजून घेत आहे. तर छान होतात एकदम, ट्राय करू शकता. झाल्याच्या नंतर आहे ना थोडंसं एक घोट, घोटापेक्षा पण कमी हळदीच्या पाण्यात जरी फुटाणे असं थोडा शिपका मारून हे केले ना तरी पण मार्केटमध्ये जे हल्दीरामचे वगैरे फुटाणे असतात किंवा मग विकायला बाहेर जे असतात ना मिठाईवाल्यांकडं, एकदम तशा स्टाईल होतात. पण आता ध्रुव नाही खात तसे हळदीचे वगैरे, त्याला असे प्लेनच आवडतात म्हणून मी प्लेनच ठेवणार आहे. आणि कोणी कोणी तेलात पण करतं, डायरेक्ट थोडंसं तेल तापून एकदम जास्त त्याच्यामध्ये पण टाकतं. म्हणजे कधी कधी काळ्या मसाल्याच्या भाज्या वगैरे बनवायच्या असल्यानंतर त्यावेळेस मी भाजत असते तेलामध्ये, तर मग ते फटफट तेलामध्ये फुटलेले पण मी साईडला करते, पण ते तेलकट होतात. हे कसे मार्केट स्टाईल फुटाणे म्हणल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काही तेल वगैरे नसतं, साधेच असतात, त्याच्यामुळे हे एकदम बाहेरच्या सारखेच होतात. तर तुम्ही पहा इथं मस्त असे आपले मिठाचे फुटाणे छान असे, जास्त त्याला मीठ पण लागलेलं नाहीये आणि छान मस्त सगळे फुटलेत जेवढे फुटायला पाहिजे घरच्या मानाने छान असे आपले फुटाणे तयार झालेले आहेत. तर ज्यांना आवडतं, मग लहान मुलांना तर शक्यतो मूठभर फुटाणे रोज खायला दिले पाहिजे, म्हणजे असं आमची मम्मी म्हणत असती. आणि कधी दुखण्यातनं उठलं सपोज तर मग गोळ्या वगैरे खाल्ल्याच्या नंतर, टॅबलेट खाल्ल्याच्या नंतर तोंडाला एक चव नसते, तर त्यावेळेस पण थोडेसे एक मूठभर फुटाणे खाल्ले की असं म्हणजे जुने माणसं म्हणायची की बरं वाटतं. तर चला छान असे फुटाणे तयार झालेत. आमच्या स्वीटी सिंबाची पहा इथं मस्ती चाललेली आहे, सकाळ आणि संध्याकाळ दोन टायमिंग त्यांचे ठरलेले आहेत मस्ती करायचे. एक तर सकाळ सकाळ उठल्या उठल्या खूप मोडामध्ये असतात ते खेळायला, आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान, आणि त्यांचं ठिकाण पण ठरलेलं आहे वरती पोर्चमध्ये बाल्कनीमध्ये छान मस्त खेळतात ते, दुसरीकडे कुठं नाही. बाकी भांडत नाहीत ते, पण असंच मस्त असं खेळत राहतात आणि त्यांना खेळताना पाहून खूप छान वाटतं सगळ्यांना. आम्ही लांबनं पाहत असतो. आता गेली स्वीटी निघून, सिम्बा एकटाच बसलाय. तर चला आज म्हटलं उंच उंचच्या खिडक्या असतात ना त्या साफ करायच्या राहिल्या होत्या. काचा कसं दोन तीन महिन्यातनं एकदा थोड्याशा ब्लर होतात अशा, आणि क्लीन केल्या की छान दिसतात. मग अशा वेळी हात पुरत नाही आपल्याला, शक्यतो ह्या जिन्यामधल्या ज्या उंच खिडक्या असतात ना त्या आपल्याला साफ करायला खुर्ची घ्यावं लागते. मग काही काही वयस्कर ज्या असतात लेडीज, कुणाला गुडघेदुखीचा प्रॉब्लेम, कुणाला कंबरदुखीचा प्रॉब्लेम आणि खुर्चीवर चढायची भीती सुद्धा वाटते काही काही लोकांना, जमत नाही वरती चढल्याच्या नंतर चक्कर येतात. तर आम्ही बघा ह्या पद्धतीने क्लीन करत असतो. अगोदर पण दाखवलेलं आहे, व्हायपर घेतलेला आहे आणि व्हायपरला जुने दोन सॉक्स लावून घेते मी अशा पद्धतीने दोन्ही साईडने. खूप छान अशा क्लीन होतात खिडक्या, कुठेही खुर्ची वगैरे घेण्याची गरज नाही आणि कुठेही वरती चढण्याची सुद्धा गरज नाही. किंवा मग एकाने खुर्ची धरायची दुसऱ्याने वरती चढायचं, असं पण ज्यांना भीती वाटते तर ते असं करू शकतात. छान मस्त क्लीन होतात. जिथं हात पुरण तिथं असं कोलीन लावून घेतलंय मी आणि अशा पद्धतीने पहा स्वच्छ करते मी. व्हायपरचं कसं पुढचं जे टोक असतं ते शार्प असतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित क्लीन होतात. आता आतून तर आपण क्लीन करू शकतो पण बाहेरच्या साईडने क्लीन करू शकत नाही. त्याला प्रॉपर म्हणजे आता वरती इतक्या म्हणल्यानंतर कसं होणार, पण जितकं होईल तितकं आतल्या साईडने क्लीन झाली तरी खिडकीमध्ये बराचसा फरक पडतो. तर आता जिथं कोलीन मारता येईल तिथं तर मी कोलीन मारलंय, पण आता वरच्या साईडला हात पुरणार नाही म्हणून मी काय केलंय ते वायपरच्या सॉक्सवरतीच कोलीन मारून घेतले आणि मग अशा पद्धतीने खिडकी मी क्लीन करते. आता मागच्याच ज्यावेळेस व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तर बऱ्याच ताईंनी ट्राय सुद्धा केलं होतं आणि छान खिडक्या म्हणजे असं स्वच्छ होतात. ह्या वायपरनी ट्राय करून पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित निघतात. फक्त कॉटनचे सॉक्स पाहिजे, जे वापरात येणार नाही ते दोन चार जोड आम्ही ठेवून दिलेले आहेत, साधे असे तरी पण होतात. नंतर खिडक्याच नव्हे, उंच जे पण ठिकाणं आहेत घरामध्ये आपल्या किचनच्या ट्रॉल्यावरती त्या सुद्धा कधी कधी पहा अशा थोड्याशा पांढरट तेलकट पडतात, थोडंसं असं जाळ्या वगैरे लागतात, तर त्याला सुद्धा कोळीन मारून पहा अशा पद्धतीने पुसून घेतल्या की अगदी वरपर्यंत हात जातो. कुठेही खुर्चीची वगैरे किंवा कुठेही वरती चढण्याची गरज तरी इथं मला पडलेली नाहीये. छानपैकी सगळं किचन मस्त क्लीन होतंय पहा. एक एक हात फिरवला एकदा दोनदा, आणि जर जास्त जर सॉक्स खराब झाले तर एकदा थोडे पाण्यातनं काढून आपण परत जरी लावले पिळून तरी पण डबल हात मारला की सगळीकडे अगदी स्वच्छ होतं. कोपऱ्या कापऱ्याने अशा जाळ्या वगैरे असतात इथं, मधले जे हँडल असतात तिथं पण, तर ते सगळे आणि व्यवस्थित निघतं. आणि मेन मीन्स कंटाळा येत नाही. वरती चढून मान वरती करून हात सारखा वर म्हणल्याच्या नंतर कंटाळा पण येतो आपल्याला स्वच्छ करायला. आणि हे असं म्हणल्यानंतर आपण किती पण म्हणजे पुस स्वच्छ करू शकतो, पुसू शकतो. कंटाळा येत नसलेल्या गोष्टी मग आपण मन लावून करतो, अशी गोष्ट आहे. भिंतीच्या पण जाळ्या वगैरे कुठं पण म्हणजे आपण याचा वापर करू शकतो, फक्त हे पुसण्यासाठीच नाही, छोट्या छोट्या कोपऱ्यामध्ये वगैरे जे कॉर्नर्स असतात ते साफ करायला सुद्धा ज्या कातीने असतात त्या घरं करतात.
कबूतरचं इकडे बघा आमचा ध्रुव बाळ कसा गवतात खेळतोय बॉल इकडं ग गार्डन मध्ये. आणि ताईचं चाललंय पेरू काढायचं काम.
पेरूवर लय रोग पडलाय पण निघतात चांगले.
हा मध्यंतरी ना लय याच्यावर रोग पडला होता, हे आळ्या लय झाल्या होत्या. तर मग ह्या अशा पद्धतीचं मार्केटमध्ये काहीतरी औषध भेटतंय, ते ग्लास रात्री आणून टाकला होता त्यांनी, अडकवला होता. त्याच्यामध्ये जेवढे किडे आहे बघा, रात्रीतून एवढे किडे जाऊन बसलेत त्याच्यामध्ये.
अक्का मला एक काठी देता का अक्का?
एक काठी द्या ना.
दाखव दाखव.
जा ध्रुव, आजी कोण एक काठी आण मला. बघ ना त्याच्यात कसे जाऊन बसलेत किडे सगळे.
हा, तर रात्री जेव्हा आणलं त्यावेळेस नुसतं असं झाडाला अडकून दिलं होतं आणि या होलमधून जेवढे पण माश्या आहेत सगळ्या माशी लागली होती याला झाडाला पूर्ण. तर माशा सगळ्या बघा अर्ध ग्लास भरलाय हा पूर्ण, याच्यात जाऊन बसल्या त्या.
हम्म
मला असं वाटतं काहीतरी त्यांचं खाद्यपदार्थ असेल त्या ग्लासात खाली आणि त्याच्यामधून खाण्यासाठी जाऊन बसल्या असत्या त्याच्यात.
ऐक ना, मला खाली उतरावं लागेल.
तर इकडून खालून उतरली.
अगं वरनं निघतच नाहीये स्वाती, आणि कट करून बघावं लागन. जास्त पिकलेलं आता वाटतंय बरं का चांगले जरा, म्हणजे अशा आळ्या वगैरे नाही वाटत आहे, पण कापल्याशिवाय नाही कळणार.
हम्म औषध मारल्यापासून फरक पडलाय. आणि माशी तर बापरे बापरे, एक माशी नाही राहिली, अख्ख्या माशा त्या ग्लासात मध्ये जाऊन मरून पडल्या.
ऐक ना, मला वरून सांग ना कुठं आहे, मला दिसत नाही इथनं, ऊन चमकतंय आणि कळतच नाही कुठं पेरू आहेत आणि कुठं नाही. बाहेरून तर लई दिसले आणि आत आल्यावर मला एक पण दिसेना.
तसंच होतं मग ते झाडात पानात लपतीत. जानकी
हा बघा जानकी तिकडं चरायला बांधली स्वातीने आवाज.
जानकी
ते बघ कशी बघते, <laughs> हे बघ कशी बघायला लागली गोल गोल. इकडे इकडे बघ बाळा, जानकी इकडं पुढे आपल्याला है ना.
तिला आहे ना आता आपण उद्या गुरात सोडित जाऊ ताई.
वरच्या गुरांना बघ ती ग मोकळ्या.
हा तिला करमन ग, करमन तिला.
हा ना,
हा मग एकटीच तिला करमत नाही.
जाऊ दे उद्यापासून गुरांमध्ये सोडू बाकीच्यांच्या.
दहा वाजता सोडत जाऊ तिला.
यांना मला आमची पण नेत जा एक, तुम्हाला काय असेल ते देऊ है का नाही, महिन्याला ठरवून.
हा जानकी
बघ ती तिथं बांधित असतो आम्ही कुठे, तिथं चारा आहे ना तिथं सकाळी नेऊन बांधते तिला दहा वाजता आणि मग पाच वाजता घेऊन येते. वरचे बघा गुरं मोकळे, त्या मोकळ्या गुरांना बघती ग स्वाती है ना.
झूम करून दाखव.
हा तिथं बांधली आणि वर मोकळे गुरं आहेत ना त्यांना बघती है ना, त्यांच्याकडे बघती. तिला वाटत असेल तिने पण मोकळं फिरावं.
हम्म
जाऊ दे उद्यापासून आपण तिला मोकळं हे करू त्या गुरांमध्ये, कारण पण पण ते गुर
हम्म तर गुरं नवीन आहेत त्याच्यामुळे आम्ही नव्हतं सोडीत, तर तिच्यासाठी नवीन होते म्हणलं नको.
म्हणजे तिच्यासाठी नवीन होते.
आणि लहानपणी ती अजून एवढी चरायजोगी नाहीये, पण आता जरा सोडू असं वाटतंय, कारण एवढे दिवस तर पावसाळा होता त्याच्यामुळे हिरवा चारा होता, पण आता चारा सगळा वाळलाय आणि तिला पण वाटतं असं असं की सगळ्यांमध्ये फिरावं मोकळं एकदम बांधून बांधून.
हम्म त्यांच्याकडे बघती बघ ना कशी जानकी.
आता बघती त्यांच्याकडे सारखी, तिला पण आता मोकळं उद्यापासून आता ते यांना म्हणू अण्णांना.
अगं आपला सिम्बा बघ, सिम्बा बघ कुठं गेला सिम्ब्या, ए सिम्ब्या बघितलं कसं बघतोय स्वाती.
ए सिंभा
तू कर सारखा रे, चल लवकर इकडे,
आला आला, चल
चल पटकन. अगं अगं सिम्बू
चल.
ते बघ आला. कुठं गेलता तू? अगं ते डोंगरावर फिरून येतोय स्वाती. मी म्हणलं फक्त इथं शेतात जातोय शेजारी, ते तर तिकडून आलाय त्या थेट जानकी पासून येताना दिसलाय मला.
हम्म
मला अगोदर वाटलं ससाचे, पण नंतर समोर आले आहे आपला सिंब्या आहे.
जानकी
सिम्बा इकडे चल सिंबू.
तर हे पहा संध्याकाळचे चार सव्वा चार वाजलेत आणि आमच्या बाबांचा आणि अक्काचा चहाचा टायमिंग झालेला आहे, कारण अशा टायमाला त्यांना त्यांचा चहाचा टायमिंग असतो.
हा पण ते
तर आता दुपारच्या नंतर मतदान करून आलो, फुटाणे केले होते त्या अक्काला दिले तर आता तर म्हणलं कसं झालं एकदा खाऊन बघा कसं काय झाले, भारी झाले ना.
काय बाई नाही.
बाबा तुम्हाला देऊ का फुटाणे?
हा
फुटाणे
<laughs> बाबाला नाही चावायचे.
बघा ते काय पटलं बघा.
हा बाबाला तर चावतच नाही. बाबाला एक सकाळी एकदा जेवले आणि संध्याकाळी एकदा जेवले का मधी काही खाणे नाही पिणे नाही, फक्त चहा फक्त दुपारी पाहिजे त्यांना तीन साडेतीनला एवढंच. तर तर आम्ही आत्ताच आलोय कारण तुमचा एवढा छान सपोर्ट आहे ना ज्वेलरीच्या बिझनेस बाबतीत की इतका विश्वास ठेवून तुम्ही आमच्याकडून ज्वेलरी मागवताय आणि इतका अनलिमिटेड की तिला एकटीला सुद्धा आता जे म्हणजे हे आपले ऑर्डर्स हँडल होत नाहीयेत, त्याच्यामुळे आम्ही पण थोडं गेलो होतो आता जरा वेळ ती आणि आता आलो म्हणलं त्यांचं चहा पाणी करा आणि इथून पुढं आता संध्याकाळचं आपलं सुरू करावं रुटीन. तर बाबांच्या बाबतीत विचारलं होतं बाबा तुमच्या इथं का राहतात म्हणून, का दोन दिवसापूर्वी पण एकदा परत विचारलं होतं. आता सांगा बाबा तुम्ही काहून राहता इथं, ताई सांग.
नाचून दे पोरी झाली इकडे झाली काय करायचं सांगा. एक मिळाला आता आहे परत नाही मला काय करा मग आता मला आता काय माझ्या लेकीचं फार माझ शंकर राजू.
बाबाला दोन मुलं होते, एक मुलगा बाबांचा वारलेला आहे, जसं की लहानपणापासून आम्ही अगोदर पण सांगितलंय बाबांनी सांभाळ केलेला आहे यांचा. एक मुलगा वारल्यामुळे त्यांची सून त्यांचे नातू वगैरे तिकडे काष्टीला असतात आणि एक इथं गावातच आहे. तर ते मुलगा त्यांचा मुलीकडे असतो आणि नातू त्यांचा तिकडे दिल्लीला आर्मीमध्ये. त्याच्यामुळे बाबाला बाबांची मिसेस वगैरे वारल्याच्या नंतर कोण नव्हतं, म्हणजे मुलगा पण एक वारला, एक मुलाचा अक्कावाने डोक्यामध्ये थोडं हे बसलेलं आहे, मग ते स्वतःलाच नाही सांभाळू शकत तर बाबाला काय सांभाळणार आहे, त्यांना त्यांची मुलं वगैरे बघतात. त्याच्यामुळे मग बाबांना म्हणजे त्याच्या अगोदरपासून आजी वारल्याच्या नंतर तुम्ही लगेच तिकडे आलते ना बाबा?
हं?
आजी वारल्याच्या नंतर लगेच आलते ना इकडं?
हा
हा, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासून बाबा म्हणजे आमच्याकडेच आहे. माझ्या लग्नाच्या अगोदर मला वाटतं तीन चार वर्ष ना, हा चार पाच, म्हणजे जसं बाबांच्या आकांच्या आई वारल्या ना तसं ते हेच बघते.
बघा खात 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 आली लगेच आली पाटकन मला हेच माहिती मग नातनी.
हा
सगळ्यात महत्वाचं हे की दाजी लहानपणापासून बाबांकडे राहिलेले, बाबांनीच म्हणजे सांभाळ केलेला आहे दाजींचा. आणि दाजी जसे भरती झाले तर त्याच्यानंतर दाजी म्हणले की इथून पुढं पण बाबांना मला म्हणजे लहानपणापासून बाबांनी सांभाळलं की इथून पुढचा बाबांचा सांभाळ मी करणार आहे.
हा
त्याच्यामुळं आता आज जवळजवळ अठरा ते एकोणीस वर्ष झाले तसं बाबा आमच्याकडे आहेत ह्याच कारणांमुळे, बाकी दुसरं
बस बस चल बस बस
जास्त झाले असतील ग, वीस एकवीस वर्ष.
काय नाही, तेवढेच झाले.
हा माझ्याच लग्नाला जास्त दिवस झाले, त्याच्या अगोदर किती चार पाच वर्षापूर्वी होते. म्हणजे जशा आजी गेल्या त्याच्यानंतर ते इकडेच आलेले.
यपो.
ध्रुवला आमच्या अशी चंपीला आवडत आहे ना ध्रुव?
हा.
बस का
लई लावायचे.
लय लावायचं बाटली हा
हा, पूर्ण संपून टाकायचं, पूर्ण संपून टाकायचं.
आणि हा बीडी बम बनवायला कुठं शिकला बाबू तू?
आ मध्ये बघू.
कोणत्या व्हिडिओ मध्ये बघितलं तू?
नेक्स्ट आहे, नेक्स्ट आहे.
हा नेक्स्ट टॅप.
हा,
हे कोणता व्हिडिओ नेक्स्ट टॅप?
असं ते
दाखव कसा आहे तुझा बिडी बा.
कसा बीडी बम बनवलाय बघ ना त्याने.
याच्यात वायर भरला, याच्यात हे का हे हे
वायर म्हणून काय, अरे वायर म्हणून काय लावलं त्याने? अरे मला बघू दे तर, हे दाखवू दे ना मला.
मम्मी
अरे मला फक्त बघायचंय बाबू.
लाईट कापलेले.
थोडं
हे काहीतरी त्याने कुठून तरी सापडून आणलंय प्लास्टिकचं, ती त्याची वात म्हणून लावलंय. काडीच पिठाच्या काड्या अशा हे केल्या, त्याला चिकटपट्टी लावली सगळी आणि छान बीडी बम तयार केला. पण आमच्या हातात द्यायना त्याला. लय नाद हे बम तयार करायचा आहे ना, बॉम्ब आहे ना. किती बीडी बम तयार करू शकतो तू दिवसातून?
एकच.
आणि तुला गाणं कोणतं येतं रे बाळा म्हणता म्हण बरं.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.